एक मिनिट, आम्ही आतमध्ये येऊ मॅडम? या. नाही, बसू दे मॅडम, बसू द्या, हे डिस्टर्ब नाही करायचं आपण. हां
त्यांनी फक्त बसायचं.
हां, चालू आहे ना? हा, नमस्कार मित्रांनो, मी आता वाल्हेकरवाडीच्या शाळेमध्ये आहे आणि अशा शाळेमध्ये आहे की जी बाहेरून दिसायला हायटेक दिसते, परंतु आतमध्ये मुलांना बसण्यासाठी बेंच नाहीत. आणि 2023 पासून ही शाळा या महानगरपालिकेच्या शिक्षण अधिकाऱ्यांकडे, अतिरिक्त आयुक्तांकडे बेंचची मागणी करतायत, परंतु काय करायचं, 22,000 कोटीचं कर्ज झाल्यामुळे अशा छोट्या मोठ्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांसाठी बाकं मिळणं, बेंच मिळणं, बाकडी मिळणं अवघडच काम झालंय. बाकीच्या वर्गांची परिस्थिती दाखवतो. Thank you.
तुम्हाला मी सांगते.
2 दिवसात बाकडी देईल. नमस्कार नमस्कार. आता मी दुसरीच्या वर्गामध्ये आलेलो आहोत मित्रांनो.
दुसरी आमचा ऍक्च्युली तिसरी आहे.
दुसरी हां, ओके, ठीक आहे.
दुसरीचा वर्ग तिकडे आहे. तिसरी ब आहे.
वर्ग एक्सचेंज झाला इकडे, पण वर्गात मुलांना बसायला बेंच वगैरे नाहीत, त्यासाठी मी आलेलो. तर लवकरच त्यांना बेंच मिळावा यासाठी आमचा दौरा आहे की श्रीमंतांच्या मुलांना सगळ्या सुविधा असतात, महानगरपालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या मुलांना सुद्धा खूप चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. बेसिकली बेंचेस नसतील शाळेमध्ये तर खूपच भयानक प्रश्न आहे. आणि माझी मुलं सुद्धा महापालिकेच्या शाळेत शिकलेली आहेत, त्यामुळे मी महापालिकेच्या शाळेच्या विद्यार्थ्यांबाबतीत खूप सेन्सिटिव्ह आहे मी. येस, लवकरच बेंच मिळतील आपल्याला. येस, या. हां, मध्ये थांबवायचा व्हिडिओ तो करतोय.